खळबळजनक घटना, खळबळजनक घटना. मी crime news दोन हजार एकशे तीस. तर नवीन असल तर सबस्क्राईब कर. स्वप्नांनी भारलेली. सगळं छान चाललं होतं, पण अचानक नवऱ्याचा चेहरा गंभीर झाला. नवरी थोडी दचकली. काय झालं? तिने हळू आवाजात विचारलं. नवरा बराच वेळ शांत राहिला, पण नंतर म्हणाला, माझ्याकडे एक असं गुपित आहे जे मी आजवर कोणालाही सांगितलं नाही. आज तुला सांगतोय. ऐकून घेतलंस तर माझ्या आयुष्यभरासाठी हलकं वाटेल. नवरीचं मन धडधडू लागलं. तिने त्याचा हात धरून म्हणाली, सांग ना, काहीही असो, मी तुझ्यासोबत आहे. नवऱ्याने खोल श्वास घेतला आणि सांगितलं, माझ्या बालपणातली एक घटना, तिने माझं आयुष्य कायमच बदलून टाकलं. मी ज्या माणसासारखा दिसतो, प्रत्यक्षात मी तसाच नाही. माझ्यातली एक गोष्ट तुला आजवरच्या आयुष्यात सगळं वेगळं दाखवेल. तो क्षण नवरीसाठी धक्कादायक होता. तिच्या मनात हजारो प्रश्न फिरू लागले. माझा नवरा खरंच कोण आहे? त्याचं गुपित ऐकल्यावर माझं आयुष्य कसं बदलणार? आता पुढचं आयुष्य मी कसं जगणार? त्या एका रात्रीने तिच्या आयुष्याला वळण दिलं आणि तो प्रश्न अजूनही तिच्या मनात कायमचा अडकून राहिला.